मराठा आरक्षणाचं जारांगे पाटलाचं आता आंदोलन चालू झाल्यावर सगळे मराठा आरक्षणावर बोलले पण मराठा आरक्षणाच्या या जारांगे पाटलाच्या आंदोलनापूर्वी दीड वर्ष आधी सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षणाची याचिका आली त्यावेळेस ओमराजे बोललं काय बोलला तामिळनाडू राज्याचं आरक्षण पन्नास टक्केच्या पुरा अठ्ठ्याहत्तर टक्केला गेल्यावर सुद्धा टिकलं का टिकलं तर तवाच्या केंद्र सरकार त्यांच्या बाजूने सपोर्टिव्ह अॅफिडेव्हिट दिलं मी मागणी केली आता केंद्र सरकारला की जे तामिळनाडू सरकारच्या बाबतीत केंद्र सरकारनं पाऊल उचललं होतं तसंच महाराष्ट्राच्या बाबतीत मराठा आरक्षणाच्या बाबतीत पाऊल उचलावं आणि त्या ठिकाणी मराठा आरक्षण वाचवावं टिकवावं बांधवानो माझा ऐकला असताना आरक्षण टिकलं असतं तर ओबीसी मराठा वाद झाला असता का पण ऐकलं नाही त्यांना वाटलं मुख्यमंत्री खाली उद्धव ठाकरे आहेत त्यांच्यासाठी आपण खाता कोण त्याच्यात टरभोज पडलं बांधवानो ही परिस्थिती मी पहिल्यांदा मराठा आरक्षणाच्या बाबतीत तिथं बोललो पन्नास टक्केची मर्यादा आरक्षणाची वाढवायची असेल तर संसदेत कायदा करणं गरजेचं आहे हे सुद्धा मी लोकसभेत बोलणारा पहिला खासदार आहे मला आपल्या सगळ्यांना विचारायचं आहे जरंगे पाटलाच्या आंदोलनावर लाठीचार्ज झाल्या तेव्हा आपल्या आई बहिणीची डोकी फुटली तवा आपल्या इथल्या नाकातल्या नाकात शुद्ध बोलणाऱ्या आमदाराला त्याचा साधा निषेध तरी करावा वाटला करे नाही ना नाही निषेध तरी केला का नाही केला नाही बांधवानू एवढंच नाही एवढंच नाही ह्याच्या नंतर जरांगे पाटील उपोषण करायला लागले आपला आमदार गेला तरी का होती नाही नाही अजिबात गेला नाही त्याच्यानंतर उपोषण केल्याच्या नंतर सरकार मागणी मान्य करतो म्हणलं होतं ती बी मागणी त्या ठिकाणी मान्य करीन गेलं म्हणून जरांगे पाटील फडणवीसला बोलला जरांगे पाटील फडणवीसला बोलल्या बोलल्या जणू आपल्या बापाला बोलल्यावर ह्याला राग आला अरे ती गरीबाच लिकरू असताना त्या ठिकाणी आपल्यासाठी भांडते तुझ्याच्यानं काय करणं होत नाही तरी तुझी झकबार घ तरी बसना तुला कोणी सांगितलं वच वच करायला पण त्या फडणवीस चे पाय काटायसाठी ह्याच नावायक माणसानं सांगितलं काळा दिवस आहे निषेध करतो त्यांच्यावर एसआयटी स्थापन केली तेव्हा तिथं मला सांगा का आठवण झाली आता स्वतःची बायको पडत ही लक्षात आलंय आणि त्या जर पडल्या तर घरी पुन्हा परींचा मार आहे म्हणून स्वतःच्या स्वार्थास तिथ झक मारायला गेले अशा संधी साधू लोकांना मला वाटतंय तुम्ही हिशेब करणं गरजेचं आणि तुम्ही खर्चा नेहमी या ठिकाणी आवर्जून सांगतो दोन झाला की हिशेब त्याचा दोन